आज आपण आलो आहोत दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड, जो आपला त्या बाजूला आहे. आता माझ्या मागे जर तुम्ही बघितलात तर समोर तुम्हाला दिसतोय तो कोकणदिवा, जो मोरोपंत पिंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीचं रक्षण करण्यासाठी तो बांधला होता. आणि त्या कोकण दिव्याच्या बाजूलाच कावळ्या बावळ्याची खिंड आहे, त्या खिंडीतून हा मार्ग पूर्ण सांदोशी गावामध्ये येतो. तर झालं असं की छत्रपती संभाजी महाराजांना अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्र तुळापूर येथे त्यांच्या अमानुषपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर लगेचच ह्या रायगडाला इतिकात खानाने म्हणजे जुल्फिकार खानाने वेढा घातला आणि त्याच इतिकात खानाच्या मदतीला याच कावळ्या बावळ्या खिंडीतून शहाबुद्दीन खान नामक जो एक सरदार होता तो या ठिकाणी आला आणि सांदोशी गावामध्ये त्यांनी त्याची चौकी बसवली. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी या रायगडाच्या संरक्षणासाठी टोटल बहात्तर चौक्या रायगडच्या सभोवताली बसवल्या होत्या. त्याच बहात्तर चौक चौक्यांपैकी एक चौकी या सांदोशी गावामध्ये या ठिकाणी होती आणि त्या चौक्यामध्ये नऊ नाईक आणि दहावा पाईक असे सॉरी नऊ पाईक आणि दहावा नाईक असे दहा जण सरदार या ठिकाणी होते. आणि त्या सरदारांपैकी जी त्यांची नावं होती, ज्यांची एक जिवाजी सरकले नाईक आणि गोदाजी जगताप हे सरदार या ठिकाणी स्थित होते. आणि ज्यावेळी त्यांना समजले की कावळ्या बावळ्या खिंडीतून शहाबुद्दीन खानाचे जे काही सैन्य खालती येत आहे, त्यावेळी त्या दहाही वीरांनी त्या पूर्ण सैन्यावर इतका चिवट हल्ला केला की त्या पूर्ण सैन्यांना इकडून ह्या कावळ्या बावळ्या खिंडीतून पुन्हा त्या दिशेने जावं लागलं.
या संपूर्ण युद्धात ज्या प्रकारे सरदार जिवाजी सरकले यांनी जीवाची बाजी लावली, त्याचप्रकारे सरदार गोदाजी जगताप यांनीसुद्धा जिवाजी सरकले यांच्या मदतीसाठी येऊन या मुघली सैन्यावर चिवट हल्ला चढवला. हो, तेच जगताप कुटुंब ज्यांच्याकडे वारीच्या संरक्षणाची जबाबदारी होती. त्यानंतर मुसेखानाच्या छाताडाचा वेधसुद्धा सरदार गोदाजी जगताप यांनीच घेतला. अफजलखानाच्या वधानंतर जगताप कुटुंबीय वाईमधील केंजळ कवठे या गावात स्थित झाले. त्यानंतर जर त्यांनी सर्वात मोलाची जबाबदारी पार पडली असेल तर ती म्हणजे कावळ्या बावळ्या खिंडीत झालेल्या रणसंग्रामाची. कावळ्या बावळ्या खिंडीत झालेल्या रणसंग्रामामुळे त्याचाच फायदा घेऊन गोदाजी जगताप आणि त्यांचे लहान बंधू संताजीराव जगताप यांच्यामुळे राजाराम महाराज सुखरूप सुटून जिंजीला पोहोचले.
या पूर्ण रणप्रसंग या जो रणसंग्रामामध्ये आपल्या राजाराम महाराजांना तिथून आपला जो वाघ दरवाजा आहे तिथून आपल्याला ह्या राजधानीतून निसटून थेट जिंजीला जाण्यासाठी त्यांना वेळ भेटला आणि त्यांच्याचमुळे त्यांनी या वीरांनी इथं जो RanSangram केला, त्यांनी या वीरांनी इथं वीरमरण पत्करलं, त्यांच्यामुळे आपले छत्रपती राजाराम महाराज रायगडावरून थेट चांगल्या प्रकारे सुटका करून ते थेट जिंजीच्या दिशेने जाऊ लागले.
कावळ्या बावळ्या खिंडीत घडलेल्या अतुलनीय कामगिरीमुळे छत्रपती राजाराम महाराजांनी सरदार गोदाजीराव जगताप यांना माहूर गाव इनाम दिले, तर संताजीराव जगताप यांना वाईमधले केंजळ कवठे गाव इनाम म्हणून दिले. कावळ्या बावळ्या खिंडीत झालेल्या रणसंग्रामात गोदाजी जगताप जखमी झाले आणि त्या कारणामुळे किंवा वृद्धापकालामुळे त्यांचे माहूर या गावात निधन झाले असे सांगितले जाते.
त्याच दहा वीरांची जी विरगळी आहेत त्या तुला तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याआधी आपण सर्वप्रथम इथे तुम्हाला जसाच रायगडावर आपला नंदी जो इतिकात खानाने फोडला होता किंवा त्या मुघलांनी अतिक्रमण त्या नंदीवर केलं होतं, त्याच प्रकारे एक नंदीचं अवशेष तुम्हाला इथे पाहायला मिळतं. इथे सुद्धा त्याचं वरचं जे शिर आहे ते पूर्णपणे धडा वेगळं केलेलं आहे. आता बरोबर तुम्ही जर मागच्या बाजूने जर बघितलात तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दोन समाधींचे अवशेष भेटतील. एक समाधी तुम्हाला इथे पाहायला मिळते आणि दुसरी समाधी तुम्हाला मागच्या बाजूला पाहायला मिळते. आता या दोन अज्ञात समाधी नक्की कोणाच्या आहेत ते आपण नक्की सांगू शकत नाही, परंतु सरळ जर तुम्ही सरळ आलात, थोडा पुढे चालत जा, या ठिकाणी जरी आला तर तुम्हाला इथे मारुतीरायाच्या दोन असे शिल्प दिसतात. ते सुद्धा पूर्णपणे इथं इकडच्या आक्रमण केलेल्या मुघलांनी तोडलेले आहेत. इतके अमानुषपणे या मूर्ती त्यांनी तोडल्या, इतकी चांगली शिल्पकला स्थापत्यकला त्यांना बघवली गेली नाही आणि ते त्यांनी तोडलेले आहेत. आणि बरोबर ज्या तुम्हाला दहा वीरांच्या मी वी-, अं, विरगळी सांगत आहे ते तुम्हाला समोर तुम्हाला पाहायला मिळतील. ते जवळ जाऊन आपण विरगळी आपण वाचन करू. आता आपण इथे बघायला गेलो तर टोटल तुम्हाला चौदा इथे शिल्प पाहायला मिळतील. त्यापैकी जे शेवटचे चार आहेत ते ह्याच विरगळीचे तुटलेले अवशेष आहेत. तर त्यापैकी एक जर एक, अं, जे आता चांगल्या परिस्थितीत जर आपल्याला पाहायला मिळेल तर ही विरगळ तुम्हाला इथे पाहायला मिळते. आता विरगळींचं जर तुम्हाला वाचन करायचं असेल तुम्हाला खालच्या टप्प्यातून तुम्हाला सुरुवात करायची. सर्वप्रथम हा जो पहिला जो प-, प्रसंग आहे त्याच्यामध्ये त्या लढाऊ वीराने त्याची लढाई कशी झाली त्या लढाई प्रसंगाचं तुम्हाला इथे वर्णन केलेलं दिसतं. दुसरं म्हटलं तर त्या वीराला ज्यावेळी स्वर्गवास होतो त्यावेळी त्या स्वर्गातल्या अप्सरा स्वर्गात नेताना जो हा प्रसंग तुम्हाला दिसतोय हा या दोन अप्सरांचा दाखवलेला आहे आणि हे जे वीर आहेत ते त्यांचा तुम्हाला इथे प्रसंग दाखवलेला आहे. त्यानंतर लगेचच तो वीर आपला शिवाचा म्हणजे महादेवाचा भक्त असल्यामुळे त्यांनी स्वर्गामध्ये जाऊन महादेवाची पूजा करत आहे असा प्रसंग तुम्हाला त्या ठिकाणी दाखवला आहे. आणि शेवटला दाखवला आहे तो कलशारोहण. कलशारोहण याचा अर्थ की त्याला स्वर्गप्राप्ती आणि मोक्षप्राप्ती झालं. याचा हा पूर्ण प्रसंग या विरगळीमध्ये दाखवलेला आहे. खूप कमी जणांना या विरगळीचं वाचन करता येतं. ह्या आधी सुद्धा आमचे मित्र कुणाल दादा यांनी त्यांच्या, अ, यूट्यूब चॅनलवर ट्रॅव्हल टू डिस्टन या चॅनलवर त्यांनी या विरगळीचं वाचन केलं आणि त्यांच्याच मदतीने मी सुद्धा हे वाचन तुमच्यासमोर प्रसंग करतोय. घनगडवर सुद्धा याच प्रकारे विरगळी तुम्हाला पाहायला मिळते. अनेक असे शिवकाळातील जे, अ, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये अशी विरगळी पाहायला मिळते. त्याचा फक्त अर्थ एकच की या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या वीरांनी आपल्या स्वराज्यासाठी लढा दिला आणि त्यांना तिथे वीर मरण, त्याचंच हे एक जिवंत उदाहरण आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे दहा विरगळी तर आपल्याला मिळाल्या, पण दहा सतीशिळा आता नक्की या ठिकाणी कुठे आहेत ते आपल्याला याबाबत कुठलीही आयडिया नाहीये. तरी सुद्धा इकडचा घडलेला हा जो प्रसंग आहे त्या दहा वीरामुळे आपल्या छत्रपती राजाराम महाराजांना आपल्या रायगडावरून निसटण्यासाठी वेळ भेटला आणि त्याच दहा वीरामुळे इकडचे शहाबुद्दीन खानाचे जे काही सैन्य होते तिथून निसटून पुन्हा त्यांच्या वाटेने निघून गेले आणि त्या इतिकात खानाला त्या प्रकारची मदत मिळाली नाही आणि राजाराम महाराज सुखरूप इथून निसटून गेले. तर हा प्रसंग सांगण्या सांगण्यामागचा हेतू इतकाच आहे की रायगडच्या परिसरामध्ये बहात्तरहून अधिक चौक्या आहेत आणि त्या चौक्यांपैकी कितीतरी चौक्यांचा इतिहास खूप कमी जणांना माहिती आहे. तर जितक्या चौक्यांचा इतिहास आपल्याला जितका वाचता येईल तितका आपण वाचून तो तुमच्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच चौकीपैकी त्या चौकीला कावळ्या बावळ्या खिंडीतील जी, अ, इकडची चौकी आहे ती महत्त्वाची मानली जाते आणि इथे चांगली ओळखली जाते. ह्या सांदोशी गावामध्ये तुम्हाला येण्यासाठी जर तुम्ही, अ, पाचड चौकीच्या इथून जर माणगावच्या दिशेने जो रोड जातो तिथून सरळ आला तर काही नऊ ते दहा किलोमीटर नंतर तुम्हाला एक कावळ्या बावळा गावामध्ये येण्यासाठी रस्ता दिसतो, तिथून तुम्हाला थेट खालती यायचं आहे आणि बरोबर कोकण देवाच्या समोरच तुम्हाला ही कावळ्या बावळ्या खिंडीत झालेल्या RanSangram आची आणि त्या वीरांची विरगळ तुम्हाला पाहायला मिळते. ही व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपला हा इतिहास, आपल्या सर्व वीरांचा, आपल्या मावळ्यांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.